हॅलो.
हा हॅलो.
हा बोला ताई.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो. संगमनेरवरून बोलते.
हा बोला ना ताई.
हा म्हटलं माझ्या ना मुलीचा मुलगा आहे. सांगू ना?
तुम्हाला काय अनुभव शेअर करायचा आहे का?
हो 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 हो.
हा बोला ना ताई. हा.
हा माझ्या मुलीचा मुलगा आहे.
म्हणजे नातू.
नातू हा नऊ वर्षाचा आहे.
हां, हां, हां. बरं.
आणि त्याला आहे ना सर्दीचा त्रास होत होता बरेच दिवस.
अच्छा, अच्छा.
आणि ती पुण्याला असते, खूप डॉक्टर केले तिने.
हां, हां, हां. अच्छा. हां.
हा पण काही कुठं फरक नव्हता पडत.
हां.
मग नंतर म्हणजे ती अ, केंद्रात पण जायची बरं का स्वामींच्या.
डॉक्टर एकलहरे.
हा
हां, बोला ना.
केंद्रात पण जायची ती आरतीला पण कधी कधी, कारण की ती टीचर आहे ना.
हां, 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 हां.
हम्म हम्म. मग तिला वेळ भेटल तेव्हा तसं ती जायची.
हां, हां.
तर मग अ, खूप डॉक्टर झाले, पण डॉक्टरांनी ना त्याला ऑपरेशन करायला सांगितलं. म्हणे नाकाचं हाड वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं असं म्हणजे त्याला त्रास होतोय.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर त्यांचं पर ऑपरेशनचं ठरलं.
अच्छा, अच्छा. डॉक्टर एकलहरे.
आणि मग नंतर नंतर परत ते असेच आरतीला गेले.
खडकपाडा. हां. किती?
मग ते दिंडोरीचे डॉक्टर आहे ना,
चाळीस.
त्र्यंबकेश्वर नाही दिंडोरीचेच आहे, तिकडचे डॉक्टर आयुर्वेदिक तिथले.
हां, हां. अच्छा. हां.
हा हा गुरुमाऊलीच्या त्यांच्या तिथं पण आहे ना.
हां, हां, हां.
हा हा तिथं मग तिकडे त्यांनी फोन केला, तिथं सांगितलं त्यांना केंद्रात का तिकडच्या डॉक्टरांना तुम्ही विचारा, मग ते काय सांगतील ते मग तुम्ही मग हे करा.
अच्छा.
आणि मग तुम्ही डॉक्टर तर म्हणे लगेच ऑपरेशन करावं लागेल, नाकात हाड वाढलं.
अरे बापरे! हां.
हा मग तिकडून ते डॉक्टरांना फोन केला, ते म्हणे नाही करायला लागणार ऑपरेशन.
हां, हां.
मग त्यांनी काही असं आयुर्वेदिक औषधं दिले.
हां.
आणि मग नंतर इथं केंद्रात सेवा दिली त्यांना काही अशी.
हां, हां, हां.
हा मग ती सेवा घेतली आणि नंतर मग त्याला फरक पडायला लागला.
हां. अच्छा. हां.
आणि ते ऑपरेशन पण रद्द झालं. खूप मोठ्या डॉक्टरांचं दा- दाखवलं होतं पुण्यामध्ये.
अरे बापरे! हां.
हम्म हम्म.
हां.
ऑपरेशन रद्द झालं, ते व्यवस्थित झालं एकदम.
वाह!
तर मग त्याच्या ते डॉक्टरांक नेलं होतं ना ते मोठ्या डॉक्टरांक, त्यांनी खूप औषधं वगैरे गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्यांनी मोठे मोठे फोड उठले अंगावर त्याच्या.
ओह! हां. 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 ओह!
कांजण्या कशा येतात तसे फोड उठले अंगावर, पूर्ण पाठीवर पोटावर.
हां, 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 हां. ओह! बापरे!
फार एवढं कठीण झालतं ना, तर खूप तो रडायचा सारखा.
आई गं! हां, हां.
आणि मग नंतर मग ते परत ते दिंडोरीच्या डॉक्टरांना ते फोटो काढून तिकडे पाठवले.
हां.
ते म्हणे तुम्ही ना सेवा करा, ते काय नाही म्हणे मग ते म, ते गोळ्या टाका म्हणे, ते डॉक्टरांचं ते पूर्ण बंद करून टाका.
हां.
मग ते सगळं बंद केलं.
अच्छा. हां.
आणि मग केंद्रातच जायचे ते, पण सेवा अशी रेग्युलर रोजची नव्हती होत तिच्याच्यानी.
हां, हां. हं.
आणि मग नंतर मग ते फोड पण असे हळूहळू गेले बसून.
हां.
हा, एकदम व्यवस्थित आहे आता बरं एकदम. आणि दुसरं एकदम क्लिअर आहे, चौथीला आहे आता.
अरे वाह! किती छान, किती छान ताई.
हा हा आणि म्हणजे एवढं आहे ना, हे दोन तीन महिन्याच्या काळातच सगळं राहून गेलं पण आणि ऑपरेशन मेन रद्द झालं.
बापरे! अरे वाह!
<chuckles> तो
नाहीतर ना ते कसं नाकाचा आकार बदलू शकतो हां, त्या ऑपरेशनच्या वेळेला असं म्हणतात बाबा.
हा हो, पर ऑपरेशन डॉक्टर म्हणी मग त्यांना फोन करायचे, तुम्ही लवकर घेऊन या ना, अर्जंट करून टाका, म्हणजे त्याचा श्वास बंद होऊ शकतो.
हां. हां.
इतक्यापर्यंत सांगितलेलं.
अरे बापरे!
हो हो हो.
बापरे!
हा, एकदम क्लिअर झालं आता, एकदम मस्त आहे.
अरे वाह! किती छान ताई, सुंदर अनुभव.
<chuckles> हा आणि रोजची तिची रोज तिला सेवा पण करायला भेटत नाही, त्याच्यात पण एक लहान बाळ आहे ना.
अच्छा, अच्छा.
मग त्याच्यामुळे तिला एवढं म्हणजे जेवढं ज्या वेळेस तिला टाइम भेटेल तेव्हाच ती सेवा करते.
हां, हां, हां. बघा, पण तरी पण शक्यतो म्हणा जसं जमेल तसं करत जा.
हम्म. हा, नाही करते ती आहे ना, खूप करते, कारण की तिचे मिस्टर पण करत नव्हते. म्हणजे तिच्या घरचे कोणीच नव्हते करत, पण तिने भरपूर सेवेत आणले आता सगळ्यांना.
अच्छा, अच्छा. हां. ओह!
ते पर प्रत्येक म्हणजे त्यांना सुट्टी असली ना शनिवार रविवार, तर स्वामी चरित्र ते पूर्ण वाचतात.
हां, हां. अरे वाह!
हा हा, नाही तर फार काहीच नव्हते करत ते.
खूप छान. बघा, स्वामी आपल्या भाग्याने येतात आपल्या नशिबात, ते चांगलंच करतात.
<chuckles> हो हो हो. हो हो हो. हम्म हम्म.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो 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 चालेल.
श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री स्वामी समर्थ.